पोह्यापासून तुम्ही जर फक्त कांदा पोहे बनवत असाल नाश्त्यासाठी तर आज तुमच्यासाठी पोह्यापासून नवीन एक पदार्थ म्हणजेच काय, पोह्याचे कुरकुरीत मेदूवडे आपण इथे बनवणार आहोत. वरून कुरकुरीत, आतून एकदम पोकळ आणि चविष्ट असा हा मेदूवडा बनवायला अगदी झटपट बनतो. सकाळच्या घाईत नाश्त्याला बनवा किंवा मुलांना टिफिनला द्या, सगळ्यांना हा पदार्थ नक्कीच आवडेल. तर फक्त संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं एका वाटीच्या प्रमाणाने मी पोहे घेतलेले आहे. पोहे आपण नेहमी जे कांदा पोहे बनवतो तेच पोहे आपल्याला वापरायचे आहेत. तर मंडळी, पोहे आधी स्वच्छ निवडून घ्यावे, त्यातील जो कचरा असतो तो काढून घ्यावा. नंतर आपण या पोह्यांना व्यवस्थित धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण याला भिजत घालणार आहोत. तर मंडळी, पाणी इतपत घालायचं की पोहे व्यवस्थित भिजले जातील आणि थोड्या प्रमाणात पाणी जास्त झालं तर काही घाबरण्याचं काम नाही, फक्त आपल्याला पोहे इथं चांगल्या प्रकारे सॉफ्ट करून घ्यायचे आहे. तर आता मी पोह्यामध्ये पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित डीप झालेले आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं तुमच्याकडे जसा वेळ असेल त्यानुसार तुम्ही हे भिजत घालायचे. आता दहा मिनटानंतर मी चेक केलं आहे, बऱ्यापैकी हे सॉफ्ट झालेले आहे. आणि अजून दुसरं म्हणजे जर तुमच्याकडे अजूनच घाई असेल सकाळची तर गरम पाण्याचा देखील तुम्ही इथं वापर करू शकतात. पोहे बऱ्यापैकी सॉफ्ट जाणवत आहे. आता याला आपण मॅशरच्या मदतीने थोडे मॅश करून घेऊया. म्हणजेच काय, आपल्याला इथं पोह्याचा लगदा तयार करून घ्यायचा आहे, ज्याचा आपण मेदूवडा बनवणार आहोत. त्यासाठी व्यवस्थित मॅश करायचं. मॅश केल्यानंतर तुम्ही बघू शकताय आरामात त्याचा एक गोळा बनत आहे, पण मात्र यामध्ये ओलावा असतो, यासाठी आपल्याला एक पदार्थ यामध्ये घालायचा आहे. या पदार्थामुळे मेदूवड्याला बाइंडिंग येते, शिवाय कुरकुरीतपणा देखील येईल आणि तिसरं म्हणजे आपला जो मेदूवडा आहे हा अजिबात तेलकट होणार नाही. तर तीन चमचे इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. ज्या प्रमाणात तुमचे पोहे भिजले आहेत त्या प्रमाणानुसार तांदळाचं पीठ तुम्ही वापरा. अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही आंबट असेल तर छान चव येते. नंतर पाच ते सहा मिरच्या अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतल्या आहे. हिरवीगार कोथिंबीर घालायची. नंतर कढीपत्त्याची आठ ते दहा पानं बारीक चिरून टाकायची. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून यामध्ये टाकायच्या, म्हणजे चव खूप छान येते. नंतर एक चमचा आपण जिरं टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. दोन पिंच इथं हिंग टाकायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, मिक्स करताना जर आपल्याला हे मिश्रण सैलसर वाटत असेल तर तुम्ही यात पुन्हा तांदळाचं पीठ घालू शकतात. म्हणजे कसं आहे, बाइंडिंगही छान येईल आणि जितकं तुम्ही तांदळाचं पीठ वापराल तेवढा कुरकुरीतपणा देखील मस्त येतो. तर अशा प्रकारे हे मिश्रण आपलं तयार आहे. आता मेदू वडे बनवताना सुरुवातीला हाताला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे मिश्रण हे हाताला चिपकणार नाही आणि व्यवस्थित आकारबद्ध मेदूवडे बनतील. तर सुरुवातीला गोळा आपण जेव्हा मेदूवड्यासाठी काढतो तेव्हा व्यवस्थित मॅश करतच त्याचा मेदूवडा बनवा, कारण याला भेगा पडायला नको आणि शिवाय व्यवस्थित आकार देखील येईल. तर अशा प्रकारे मी चोळून घेतला व्यवस्थित गोळा आणि नेहमीप्रमाणे मध्ये होल करून आपण मेदूवडा बनवायचा.
तर मंडळी, आजच्या recipe मध्ये तुम्ही पोह्यापासून मेदूवडे बनवणे शिकले आहात. तर याआधी देखील मी पोह्यापासून आप्पे आणि पोह्यापासून इडली देखील बनवलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा, त्या recipe बघा आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे आपले हे मेदूवडे आपण सगळे बनवून घ्यायचे आणि तळताना देखील काही टिप्स आहेत त्या तुम्ही जाणून घ्या, म्हणजे मेदूवडे अगदी परफेक्ट बनतील. तेल जेव्हा आपण कढईमध्ये घेतो तेव्हा ते भरपूर असं गरम करायचं नाही, म्हणजे धूर निघेल इतपत गरम करायचं नाही. थोडं गरम झाल्यावर यामध्ये मेदूवडा सोडायचा. मध्यम आचेवर नेहमी मेदूवडे तळायचे आणि जसं थोड्या वेळाने आपण ही जी बाजू असते ती पलटवून घ्यायची आणि सोनेरी गोल्डन रंग येईल तोपर्यंत तळायचं. तर अशा प्रकारे हे मेदूवडे बनवायला अगदी सोपे आहेत आणि विशेष म्हणजे हे मेदूवडे तिखट असतात, यामुळे यासोबत वेगळी अशी चटणी बनवायची आपल्याला गरज नाही. तुम्ही टोमॅटो सॉस, केचपसोबत देखील हे सर्व करू शकतात. असे गरमागरम असे तिखट चटपटीत मेदूवडे सगळ्यांना नक्कीच आवडतील. तुम्हाला आवडली का मंडळी recipe? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व असे छान छान भरपूर वेगवेगळ्या ब्रेकफास्ट recipe तुम्हाला बघायच्या आहेत तर RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट आणि भरपूर अशा वेगवेगळ्या नवनवीन recipe सोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.